नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझी शाळा बोरकर सर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण SCIENCE VOCABULARY बघणार आहे. SCIENCE VOCABULARY is presented by माझी शाळा बोरकर सर. तर चला, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही इथं स्क्रीनवर दिसलेले हे शब्द जसेच्या तसे एका नवीन बुकमध्ये लिहा आणि याची जी काही माहिती तुम्हाला मी सांगत आहे, मराठीमध्ये सांगत आहे, त्याच्यानंतर ती तुम्हाला समजली, ज्या भाषेत तुम्हाला समजते त्या भाषेमध्ये तुम्ही आपल्या वर्ड्समध्ये ती बुकमध्ये लिहा. अबायोटिक फॅक्टर. अबायोटिक फॅक्टर म्हणजेच काय होते? तर अबायोटिक फॅक्टर म्हणजेच non living factors that affects the ecosystem: light, space, temperature, shelter, water, soil and composition. म्हणजे अबायोटिक फॅक्टर म्हणजे काय असते? तर अबायोटिक फॅक्टर काय करतात? तर नॉन लिव्हिंग फॅक्टर्स असतात, जसे की लाईट आहे. लाईट काय करते? लाईट एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलू शकत नाही. त्याच्यानंतर स्पेससुद्धा हलू शकत नाही, टेम्परेचरसुद्धा हलत नाही. हालचाल न करणारे म्हणजेच नॉन लिव्हिंग थिंग, निर्जीव वस्तू म्हणू शकतो. ओके. त्याच्यानंतर बघा, ॲबुंडन्स. ॲबुंडन्स म्हणजे काय होते? The number of one type of a species, one type of a species in an area. एखाद्या विशिष्ट स्पेसिस असते, ती स्पेसिफिक एरियामध्ये असते, त्याला ॲबुंडन्स म्हणतात. म्हणजेच भर त्या आपण काय म्हणू शकतो, जास्तीत जास्त असणे. एखाद्या ठिकाणी एखादी स्पेसिस जास्तीत जास्त असणे म्हणजेच ते ॲबुंडन्स. त्याच्यानंतर acceleration, change of an object's speed or direction. म्हणजे एखाद्या वस्तूची तिची जी गती आहे ती गती बदलणे किंवा तिची डायरेक्शन बदलणे, त्याला ॲसिलरेशन म्हणतात. बघा, एखादी गाडी 10च्या स्पीड, 20च्या स्पीडने जात आहे, एखादी गाडी 20च्या स्पीडने जात आहे. नंतर तिची जर स्पीड जर वाढली, म्हणजेच आपण काय करतो, एखाद्या वेळी आज जर गाडी जर चालवत राहिलो तर आपण काय म्हणतो? ॲसिलरेट वाढव, ॲसिलरेट वाढव. म्हणजेच काय करतो तू? स्पीड वाढव. मग तिची स्पीड जर वाढेल तर ती किती होईल? 40 किलोमीटर. मग आपण काय म्हणू? याचं ॲसिलरेशन 20ने वाढला. ओके. त्याच्यानंतर ॲक्शन. ॲक्शन म्हणजे काय होते? Movement caused by force. Action म्हणजे क्रिया. तर ही जी क्रिया असते, क्रिया आपण जोपर्यंत एखाद्या वस्तूला पुश करत नाही, म्हणजेच ढकलत नाही, तोपर्यंत ती वस्तू हलू शकत नाही, म्हणजेच ॲक्शन होणार नाही. आणि ॲक्शन होण्यासाठी फोर्स म्हणजेच बलाची गरज असते. त्याच्यानंतर एअर मास. एअर मास म्हणजे काय होते? An air mass is a body of air extending over a large area. म्हणजेच एअर मास म्हणजे असा वस्तुमान की तो 1000 मैल किंवा त्याच्याहीपेक्षा जास्त एरियामध्ये काय झालेला आहे? पसरलेला आहे. त्याच्यानंतर that develops and retain specific characteristics. म्हणजे त्याच्यामध्ये स्पेसिफिक कॅरेक्टरिस्टिक्स असतात, जसे की प्रेशर, टेम्परेचर अँड ह्युमिडिटी. त्याला एअर मास म्हणतात. एअर मासमध्ये कोणकोणता काय काय असेल? तर त्याच्यामध्ये प्रेशर, टेम्परेचर आणि ह्युमिडिटी यांचा समावेश असेल.
त्याच्यानंतर बघा, बायोटिक फॅक्टर्स. आपण आता अबायोटिक फॅक्टर बघितलेले होते, आता बायोटिक फॅक्टर्स. बायोटिक म्हणजेच सजीव, सजीव, living factors that affect the ecosystem, food sources, other population members, other species. Carnivorous. Carnivorous म्हणजेच काय होते तर बघा, याच्यामध्ये carnivorous, an organism that consume other animals, म्हणजे एखादा प्राणी आपल्या स्वतःच्या पोट भरण्यासाठी एखाद्या दुसऱ्या प्राण्याला मारून खातो, त्याला कार्निवोरस म्हणतात. ओके. त्याच्यानंतर केमिकल इक्वेशन्स. केमिकल इक्वेशन म्हणजेच आपण एखादी इक्वेशन बघतो, ए प्लस बी ही काय झाली? मॅथमधील इक्वेशन झाली, सायन्स, सॉरी, गणिताची इक्वेशन झाली. त्याच्याप्रमाणेच याच्यामध्ये सुद्धा इक्वेशन असतात. C6H12O6, okay, plus H2O, म्हणजेच C6H12O6, म्हणजे हा झाला ग्लुकोज आणि H2O म्हणजेच झाला वॉटर. तर हे जी आहे याच्यामध्ये प्लस आहे, म्हणजे हे दोन्ही मिळतील, म्हणजे ही झाली केमिकल इक्वेशन. याच्यामध्ये chemical formulas and symbol written to represent reaction. Okay, symbol म्हणजेच प्लस राहू शकते, मायनस राहू शकते, निगेटिव्ह राहू शकते, काही पण राहू शकते. ओके. त्याच्यानंतर बघा, chemical formula, a shorthand notation that use chemical symbol and numbers. आता आपण बघितलं plus minus. Okay, chemical symbols and numbers as subscripts to represent the type of atoms and number of atoms that are present in the smallest unit of the substance. Okay, chemical equation and this is the chemical formula. हा केमिकल फॉर्म्युला झाला. केमिकल फॉर्म्युला बघा, अँड अ शॉर्ट हँड नोटेशन म्हणजे C6, हा काय झाला? 6 फॉर्म्युला, C6H12O6. म्हणजे याचा अर्थ काय होते तर हे 6 C6H12O6 म्हणजेच C6 म्हणजे हे C6, C म्हणजेच कार्बन, तर कार्बन 6 वेळा लिहावे लागेल. त्याच्यानंतर H 12 वेळा लिहावे लागेल आणि O 6 वेळा लिहावे लागेल. पण त्याला आपण शॉर्टमध्ये लिहिलेला आहे. हा जो झाला हा साईन झाला, बरोबर. Represent the type of atom and number of atoms are present in the smallest unit of the substance. Smallest unit म्हणजे 6 हा झाला. आणि आपण काय करतो याला C6 म्हणजे C जे आहे ते 6 वेळा, H12, H जे आहे ते 12 वेळा आणि C6H12O6 oxygen हे 6 वेळा. ओके. त्याच्यानंतर केमिकल रिॲक्शन. केमिकल रिॲक्शन बघा, केमिकल रिॲक्शन आपण म्हणू शकतो की C6H12O6, C6H12O6 plus H2O, plus H2O. याच्यामधून काय मिळते आपल्याला? तर फोटोसिंथेसिस प्रोसेस, फोटोसिंथेसिस प्रोसेस होते. त्याच्यानंतर याच्यातून आपल्याला काय मिळते? तर ऑक्सिजनसुद्धा बाहेर मिळते. म्हणजेच ही झाली केमिकल रिॲक्शन. ग्लुकोज आणि वॉटरची केमिकल रिॲक्शन होऊन, ग्लुकोज आणि वॉटरची केमिकल रिॲक्शन होऊन आपल्याला काय मिळते? ऑक्सिजन मिळते. आणि झाडांना झाडांचा उपयोगी येणारा पदार्थ म्हणजे त्यांची वाढ होण्यासाठी, त्याच्यानंतर त्यांच्या झाडांमध्ये हिरवेगारपणा येण्यासाठी, फुलांमध्ये रंग भरण्यासाठी, अशा प्रकारचे जे काही झाडाचे इसेन्शियल गरजा आहेत, त्या गरजा भागवण्यासाठी जे काही केमिकल्स त्यांना लागते, म्हणजेच रस वगैरे जो आपण म्हणू शकतो मराठीमध्ये, तो काही जो लागतो तो कुठून मिळते? तर फोटोसिंथेसिस प्रोसेसमधून मिळते. आणि फोटोसिंथेसिस प्रोसेस झाल्यामुळेच आपल्याला झाडे ऑक्सिजनसुद्धा देतात. त्याच्यानंतर बघा, कॉमेनॅलिझम, सॉरी, कॉमेनसॅलिझम, कॉमेन्सॅलिझम, कॉमेन्सॅलिझम. बघा, कॉमेन्सॅलिझम म्हणजे काय होते? The relationship between organism where one is benefited and the other is neither benefited nor harmed. म्हणजे कॉमेनॅलिझम म्हणजे काय होते? तर एक असे दोन स्पीसीज असतात, असे दोन स्पीसीज असतात की ह्या दोन्ही स्पीसीज एकमेकावर जगतात. ओके, एकमेकावर जगतात, पण याच्यामध्ये काय असते? तर the relationship between organism where one is benefited, म्हणजे एक हा झाला कम्युनलिझम, म्हणजे ही कम्युनिटी झाली. आणि या कम्युनिटीमध्ये काय असते बघा, ही एक झाली कम्युनिटी. या कम्युनिटीमध्ये दोन जीव राहतात, ऑर्गॅनिझम राहतात. तर एक ऑर्गॅनिझम काय करते? हा याच्यावर जगतो. एक ऑर्गॅनिझम या दुसऱ्या ऑर्गॅनिझमवर जगतो. हा ऑर्गॅनिझम या ऑर्गॅनिझमवर जगतो. ओके, या ऑर्गॅनिझमवर जगतो, पण जगत असताना हा याला हार्म पण करत नाही आणि याच्यापासून यालासुद्धा कोणत्याही प्रकारचा धोका राहत नाही. तुम्ही बघा, आपण काय म्हणू शकतो की ज्यावेळी म्हस किंवा मग आपण गाई वगैरे चारायला नेतो, त्यावेळी आपण बघतो की म्हशीच्या अंगावर किंवा गाईच्या अंगावर बगडे बसलेले दिसतात. तर ते बगडे काय करतात? तर ज्यावेळी गाय वगैरे चालत राहते गवतांमधून, गाय वगैरे किंवा मग म्हैस वगैरे गवतातून चालत राहते, त्यावेळी गवतामधूनच जे काही किडे बाहेर पडतात ते किडे या म्हशींच्या अंगावरून बसतात, म्हशींच्या अंगावर बसतात आणि ह्या म्हशीच्या अंगावर असलेला हे बगडे वगैरे काय करतात? तर हे किडे खाऊन घेतात. म्हणजे याच्यामुळे, या बगड्यामुळे या म्हशीला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही आणि म्हससुद्धा त्याला बसू देते. म्हणजेच हे एकमेकाला मदत करतात, पण कोणताही प्राणी एकमेकाला हार्म करत नाही, म्हणजेच त्याच्यापासून त्याच्या जीवाला धोका निर्माण होत नाही. त्यालाच म्हणतात कॉमेन्सॅलिझम. कॉम्पिटिशन. कॉम्पिटिशन म्हणजेच काय तर स्पर्धा. स्पर्धा म्हणजेच काय तर बघा, स्पर्धा कसं, स्पर्धा केव्हा तयार होते? ज्यावेळी एकच जागा आहे आणि या एका जागेसाठी जर 10 ते 15 लोक जर असतील तर यांच्यामध्ये आपण काय म्हणू शकतो की कॉम्पिटिशन आहे. कॉम्पिटिशन आहे म्हणजे याच्यामध्ये म्हटलेलं आहे, more than one individual or population in an ecosystem relies upon the same limited resources. काय म्हणत आहे? सेम लिमिटेड रिसोर्सेस म्हणजे एकाच जागेसाठी एकपेक्षा जास्त लोक ज्यावेळी स्पर्धा करतात त्यालाच कॉम्पिटिशन असे म्हणतात. मग याच्यामध्ये कॉम्पिटिशन कसं येईल? तर आपण बघतो की वाघ वगैरे जे असतात, तर वाघांचा एक स्पेसिफिक एरिया नेमलेला असतो आणि वाघाच्या स्पेसिफिक एरिया नेमलेल्या या एरियामध्ये दुसऱ्या वाघाला जाता येत नाही. आणि जर ते जर गेले तर एखादा बघा, एक वृद्ध म्हणजे जवान राहतो, एक वाघ जवान असेल आणि एक वृद्ध असेल. काही खूप काळाच्या नंतर तो वृद्ध होतो आणि वृद्ध झाल्याच्या नंतर त्याच्यातील ताकद जी आहे ते कमी होते. मग हा जो काही नौजवान शेर असतो, नौजवान सिंह असतो किंवा मग वाघ असतो, तो काय करतो? हा जो म्हातारा झालेला आहे त्याला काय करतो? तो मारून टाकतो किंवा मग त्याला खातो किंवा मग त्याला दुसऱ्या ठिकाणी त्याला हलवतो किंवा त्या ठिकाणाहून त्याला भगवतो. आणि भगवल्याच्या नंतर मग ही जी जागा राहील ही याला मिळून जाते. म्हणजे कॉम्पिटिशन झाली याच्यामध्ये. या जागेसाठी काय झालं तर कॉम्पिटिशन झाला दोन वाघांमध्ये किंवा मग दोन सिंहांमध्ये कॉम्पिटिशन झाला. आणि कॉम्पिटिशन झाल्याच्या नंतर ज्याची जी क्षमता होती, ज्याची क्षमता जास्त, तो काय झाला? इथं जिंकला आणि हा एवढा एरिया त्याने काबीज केला. ओके. त्याच्यानंतर कन्झ्युमर. कन्झ्युमर म्हणजे काय तर an organism that must consume other organism for nutrient. म्हणजेच उपभोग घेणे. उपभोग म्हणजेच काय तर आपण जेवण करतो, आपण जेवण करणे म्हणजेच आपण काय करतो? उपभोग घेतो, जेवणाचा उपभोग घेतो. तर याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे? An organism that must consume other organism for nutrient. म्हणजे स्वतःसाठी, स्वतःच्या आहार म्हणून आपण काय करतो? दुसऱ्या एखाद्या प्राण्याला किंवा मग वनस्पती वगैरे आपण काय करतो? ग्रहण करतो. म्हणजेच तो झाला उपभोग, ग्रहण करणे, उपभोग. Continental drift. Continental drift, a theory that continent were once connected but have a drift apart. म्हणजे याच्यामध्ये कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट थेरी म्हणजेच याला आपल्याला या कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट थेरी हे एक थेरी आहे. या थेरीमध्ये असं सांगल्या जाते की हे जे काही वर्ल्ड आपले खंड, सात खंड पडलेले आहेत, ओके, जे काही आपले खंड पडलेले आहेत ते खंड, जे काही खंड पडलेले आहेत ते खंड एकदा ज्यावेळी पृथ्वी तयार झाली त्यावेळी ही सर्व पूर्ण जोडलेले होते असं याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यालाच कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट थेरी असे म्हणतात. आपल्याजवळ जे काही खंड आहेत, आपल्याजवळ उत्तर अमेरिका, दक्षिण America, Europe, Russia, Africa, Australia आणि आशिया. ओके, हे जे काही आपल्याजवळ खंड आहेत, हे खंड आधी एकच पृथ्वी होती असं म्हटलं जाते. मग त्याच्यानंतर काय झालं तर वोल्कॅनो, वोल्कॅनो म्हणजे एक दगड, खूप मोठा दगड आला आणि तो पृथ्वीवर आदळला. पृथ्वीवर आदळल्याच्या नंतर आदळला आणि आदळल्याच्या नंतर काय झालं तर पृथ्वी हे हालली आणि पृथ्वी हालल्याच्या नंतर याचे तुकडे तुकडे काही भागामध्ये विभागण्यात आले. आणि मग तुकडे काही भागात विभागल्याच्या नंतर काय झालं तर काही ठिकाणी वेगवेगळे भाग तयार झाले. मग त्याच्यापासूनच काय झाले तर खंड तयार झाले. ओके, आणि असं म्हटलं जाते की पृथ्वी एका दगडाने पृथ्वीला एक दगड आदळला आणि आदळल्याच्या नंतर काय झालं तर एखाद्या ठिकाणी जर आदळला तर काय होते, त्या ठिकाणावरून आपण काय म्हणतो, बेंड होऊन जाते, चेपकणे म्हणतो आपण त्याला, बेंड होऊन जाते किंवा चेपकणे म्हणतो. तर तो जो काही बेंड होणे किंवा चेपकणे, तर आपण पॅसिफिक महासागर म्हणतो की सर्वात मोठा जो महासागर आहे तो पॅसिफिक महासागर. तर हा जो काही पॅसिफिक महासागर तयार झालेला आहे हा याच दगडांनी, दगड आदळल्यामुळे, दगड आपटल्यामुळे पृथ्वीवर ह्या जो काही भाग आहे या भागातील जो काही मटेरियल होता तो मटेरियल निघून गेला आणि हा मग खोली तयार झाली, या ठिकाणी खोली तयार झाली. आणि मग काही काळाच्या नंतर काय झालं तर पाऊस वगैरे खूप जास्त पडले आणि पाऊस पडल्याच्या नंतर या ठिकाणी पाणी जमा झाला आणि पाणी जमा झाल्यामुळेच तो एक पॅसिफिक महासागर तयार झाला. ओके, कन्व्हेक्शन. कन्व्हेक्शन म्हणजे काय तर the transfer of a heat from one place to another when matter is in a direct contact and is in motion due to density changes in liquid or gases. Convection म्हणजे काय तर जास्त तापमानाकडून कमी तापमानाकडे एक तापमान काय होते, वाहते. कन्व्हेक्शन म्हणजेच जास्त तापमानाकडून high temperature to low temperature, high temperature to low temperature काय होते, तो फ्लो होते. जास्त तापमानाकडून कमी तापमानाकडे फ्लो होणे म्हणजेच त्याला कन्व्हेक्शन असे म्हणतात. जास्तकडून कमीकडे वाहणे म्हणजेच तो झाला कन्व्हेक्शन. आणि तो हीट जर असेल, हीट किंवा मग आपल्याला उष्णता जर दर्शवायची आहे की जास्त भागाकडून उष्णता कमी भागाकडे, म्हणजे जिथं जास्त गरम होता, जिथं जास्त गरम होता तो भाग, त्या भागाकडून उष्णता जिथं कमी उष्णता असलेल्या भागाकडे वाहते त्याला कन्व्हेक्शन असे म्हणतात. म्हणजेच आपण काय म्हणू शकतो की आपण बघा काय करतो, एखाद्या वेळी आपण घरी तांदूळ वगैरे शिजवतो. तांदूळ शिजल्याच्या नंतर त्याला आपण भात म्हणतो. तो भात शिजल्याच्या नंतर आपण काय करतो, दुसरी एखादी प्लेट घेतो आणि ती प्लेट या भाताच्या गंजावर ज्यावेळी झाकतो, त्यावेळी ही जी प्लेट आहे ही काय असते? थंडी असते. पण कालांतराने आपण याच्यावर मांडला तर काही वेळाच्या नंतर काय होते? ही प्लेट गरम होते. पण आधी थंडी होती, नंतर गरम होते. यालाच कन्व्हेक्शन म्हणतात. म्हणजेच हा ऑल टोटल हा जो काही पॉट होता आपल्याजवळ, तांदळाचा जो काही पॉट आहे, ओके, आपण शिजवलेला तांदूळ त्याला भात, म्हणजेच हा काही जो भाताचा पॉट आहे हा काय आहे? ऑलरेडी गरम आहे. त्याच्यानंतर हा आणि ही जी प्लेट आहे ही प्लेट काय आहे? थंड आहे. पण ही ज्यावेळी प्लेट या पॉटवर मांडू आपण, यावेळेला पॉटवर मांडू, त्यावेळी काय होईल? या ठिकाणातील काही ऊर्जा, या ठिकाणातील काही ऊर्जा या प्लेटला जाईल. ओके, या ठिकाणातील काही ऊर्जा या प्लेटला जाईल आणि मग हा प्लेट गरम होईल. यालाच कन्व्हेक्शन म्हणतात. त्याच्यानंतर convergent boundary with subduction. Convergent म्हणजे काय होते? तर इकडून बघा, हा एक आफ्रिका खंड आहे, हा आफ्रिका खंड पकडा आणि हा आशिया खंड पकडा. ओके, हा आफ्रिका खंड आणि हा आफ्रिका खंड आणि हा आशिया खंड. तर हा काय ज्यावेळी आपण आताच बघितलं continental drift theory, continental drift theory याच्यामध्ये काय बघतो आपण? तर हा जो जग होता आपला ऑल टोटल जो काही सात भागामध्ये आता डिवाईड झालेला आहे, तो ऑलरेडी वन होता. पण जो काही डिवाईड झालेला होता त्याच्यामध्ये हा पृथ्वीचा भाग आहे आणि हा एक पृथ्वीचा भाग आहे, हे दोन वेगवेगळे खंड झाले. तर याच्यामध्ये जे काही हा वेगळे झाले, तर हे कशापासून वेगळे झाले? तर कॉन्व्हर्जंटमुळे. म्हणजेच कॉन्व्हर्जंट म्हणजे हे काय होतील? जवळ येतील. जसं म्हटलं जाते बघा, हा आपला भारत देश आहे बघा आहे आणि इकडे काय आहे? हिमालय पर्वत आहे. तर हिमालय पर्वताची उंची प्रत्येक वर्षाला वाढते असं म्हटले जाते. तर याच्यामध्ये जो काही बाउंड्री आहे, याच्यामध्ये इथून बाउंड्री आहे, या ठिकाणावरून आपल्याला बाउंड्री बघायला मिळते आणि या ठिकाणावरून आपल्याला बाउंड्री बघायला भेटते. आणि ही बाउंड्री जी आहे या बाउंड्रीला काय म्हणतात? तर कॉन्व्हर्जन बाउंड्री म्हणतात. कॉन्व्हर्जन बाउंड्री म्हणजे हा जो एरिया काही आहे, हा इकडून जो एरिया आहे, हा एरिया इकडे समोर समोर चाललेला आहे. काही थोड्या प्रमाणामध्ये हा एरिया प्रत्येक वर्षी समोर समोर जातो आणि हिमालय पर्वताची जी काही उंची आहे ती उंची वाढते. म्हणजेच हा एरिया इकडे जातो आणि इकडून मग यांची उंची वाढते, म्हणजे आणि असा आणि असा होतो, त्यालाच कॉन्व्हर्जन म्हणतात. म्हणजे दोन भाग एकमेकांना मिळतात आणि मग वर अशा प्रकारची एक उंचवटा भाग तयार होतो, त्याला कॉन्व्हर्जन बाउंड्री म्हणतात. त्याच्यानंतर होस्ट. होस्ट बघा, host, an organism that is used by another organism for nutrient, shelter or transport. It is a harm by the relationship. आपण बघतो की एक म्हैस वगैरे आहे, म्हस, गाय यांच्या अंगाला जी काय म्हणू त्याला आपण, आपल्या गावठी भाषेमध्ये आपण काय म्हणतो? गेचुडी म्हणतो, बरोबर? जी काही गेचुडी राहते, ओके, तिचा मला नाव माहिती नाही इंग्लिशमध्ये, पण आपण आपल्याला समजेल याच भाषेमध्ये आपण बोलू तर जी काही गेचुडी राहते ती गेचुडी काय करते तर आपल्या गायींना हार्म तर करतेच, ओके. हार्म करते म्हणजे हार्म म्हणजेच काय तर गाईचा रक्त वगैरे ते पिऊन घेते, पण गाईला काही फायदा होतो का? गाईला काहीही फायदा होत नाही. आणि फायदा कोणाचा होतो तर या एका गेचुडीचा होतो. म्हणजे हिला तिथं राहण्यासाठी घरे मिळत आहे, शेल्टर म्हणजेच निवास मिळत आहे. त्याच्यानंतर ही एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गायीसोबतच फिरायलासुद्धा जाते, ओके, आणि गायलाही हार्मसुद्धा करते, ओके. म्हणजेच गायीच्या अंगावरील गेचुडी आणि तुमच्या डोक्यातील ऊ, ओके, गायीच्या डोक्यावरील गेचुडी आणि तुमच्या डोक्यातील ऊ हे सारखेच काम करतात. तुमच्या डोक्यातील ऊसुद्धा काय करते तर तुमच्या डोक्याला ज्यावेळी खाज लागते म्हणतो त्यावेळी काय करते ती तर रक्त शोषून घेण्याचा प्रयत्न करते, आपल्या शरीरातील रक्त शोषून घेण्याचा प्रयत्न करते. इथंसुद्धा त्याचप्रमाणे होते, इथंसुद्धा ही हार्म करते, इथंसुद्धा हार्म करते. इथं काय असते तर ही जी काही ऊ असते हे आपल्यासोबत इकडे तिकडे फिरायलासुद्धा येते, ओके, पण आपल्याला माहीत होत नाही. त्याच्यानंतर ही आपल्या शरीराला हार्मसुद्धा करते, इथंसुद्धा हार्म करते. तर होस्ट म्हणजे अशी सेल होते की ते दुसऱ्याच्या स्वतःच्या पोषणासाठी दुसऱ्यावर तर जगते, पण जगत असताना दुसऱ्याला हार्मसुद्धा करते, म्हणजे जे दुसऱ्याच्या जीवाला धोकासुद्धा निर्माण करते. त्याच्यानंतर ह्युमिडिटी. ह्युमिडिटी म्हणजेच आर्द्रता असते. बघा, आपण आता हिवाळ्याचे दिवस आल्याच्या नंतर आपण काय बघतो की वातावरणामध्ये पाण्याचे प्रमाण, वातावरणामध्ये पाण्याचे प्रमाण आपण त्याला दवबिंदू म्हणतो, ओके, दवबिंदू म्हणतो. दवबिंदू आपल्याला काही तर हिवाळ्याच्या दिवसामध्ये दवबिंदू आपल्याला बघायला मिळतात, जमिनीवर पडलेले दिसतात, एखाद्या झाडावर पडलेले दिसतात, गवतावर पडलेले दिसतात. तर त्याला ह्युमिडिटी आपण म्हणू शकतो. Amount of water present in the air, amount of water present in the air, humidity, आर्द्रता, मराठीमध्ये आर्द्रता म्हणतात. त्याच्यानंतर होरिकेन्स, हरिकेन्स किंवा याला हुरिकेन्स दोन्ही नावाने यूज केला, उच्चार केला जातो, हरिकेन्स किंवा hurricanes. A large tropical weather system of an extreme low pressure air mass with heavy rain and wind speed of at least 119 kilometer per hour. Extreme low temperature. बघा, हा काय असते तर याच्या बीचामध्ये, हुरिकेन्स म्हणजे बीचमध्ये काय असते तर लो टेम्परेचर असते आणि याच्या साईडला हाय टेम्परेचर असते. म्हणजे हा जो चक्र आहे हा चक्र खूप जोरात फिरतो कुठं तर साईडला, पण याच्या आतमध्ये हा शांत असतो. आणि हा जो काही साईडला जो फिरतो, याच्या साईडला जो काही भोवतालमध्ये फिरतो त्याची स्पीड किती असते तर 119 किलोमीटर असते. पण याच्या बीचमध्ये जर बघितलं तर याच्यामध्ये जो काही टेम्परेचर आहे किंवा सॉरी, जो काही प्रेशर आहे तो प्रेशर काही आहे कमी आहे, याच्यामध्ये दाब कमी आहे, पण याच्या भोवताल जर बघितला तर दाब खूप जास्त असतो. तो किती असतो तर 119 किलोमीटर पर हवर, 119 किलोमीटर पर हवरने हा काय असतो? फिरत असतो. आणि याच्यामुळेच हा मग समोर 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 गेल्याच्या नंतर आपल्याला ऐकायला येते की ओडिशामध्ये वादळ आले किंवा मग महाराष्ट्राच्या मुंबई शहरामध्ये, महाराष्ट्रामधील मुंबई शहरामध्ये वादळ निर्माण आले किंवा हवा आपल्या इकडे सुद्धा वाहील, अशा प्रकारचे आपल्याला रेडिओ वगैरेवर, TV वगैरेवर, टेलिव्हिजन वगैरेवर आपल्याला काय सांगितलं जाते, अशा प्रकारची माहिती दिली जाते. त्याला हुरिकेन्स म्हणतात. म्हणजेच आपण वादळ वगैरे म्हणतो ते झाले हुरिकेन्स. इव्हिडन्सेस. इव्हिडन्सेस म्हणजेच noticeable sign of a chemical reaction, chemical reactions are productions of gas, heat, light, formation of precipitate or a color change. Okay, evidences म्हणजेच काय तर आपण म्हणतो ना की इव्हिडन्सेस आहेत का, म्हणजे पुरावा. इव्हिडन्सेस म्हणजे पुरावा. ओके, पुरावा. मग कसल्या प्रकारचा पुरावा असू शकते? तो गॅसेसच्या फॉर्ममध्ये पुरावा असू शकते. सायन्स, आपण सायन्सचा अभ्यास करत आहे, त्याच्यामुळे गॅसेसच्या फॉर्ममध्ये पुरावा असू शकते, हीटच्या फॉर्ममध्ये असू शकते, लाईटच्या फॉर्ममध्ये असू शकते किंवा प्रेसिपिटेट. प्रेसिपिटेट म्हणजेच काय तर प्रेसिपिटेट म्हणजेच पाणी, वॉटर म्हणू शकतो. प्रेसिपिटेट म्हणजे water. Okay, precipitate appear colour change म्हणजे वेगवेगळे कलर चेंज होऊ शकतात. ओके, त्याच्यानंतर डायव्हर्जन बाउंड्री. डायव्हर्जन बाउंड्री आताच बघितलं आपण. कॉन्व्हर्जन बाउंड्री म्हणजेच काय तर दोन वेगवेगळे भाग जवळ येतात, दोन वेगवेगळे भाग जवळ येतात. आणि डायव्हर्जन म्हणजे दोन, डाय म्हणजेच दोन, तर मग दोन वेगवेगळे भाग काय होतील? दूर जातील. ओके, दोन वेगवेगळे भाग दूर जातील. याच्यामध्ये बघा, the boundary between two tectonic plates moving away, बरोबर. आताच बघितलं आपण हे मुव्हिंग अवे. मुव्हिंग अवे म्हणजेच एकमेकांपासून दूर जातात. Moving away from each other on land creates rift valley, on the sea floor created new ocean crust. Okay, ज्यावेळी हे एकमेकांपासून दूर जातात, ओके, एकमेकांपासून दूर जातात, त्यावेळी काय होते तर वेगवेगळ्या लँड्स तयार होतात, वेगवेगळे खंड तयार होतात. ओके, वेगवेगळे खंड तयार होतात. त्याच्यानंतर कोरिओलिस फोर्स. कोरिओलिस फोर्स म्हणजे काय होते बघा, तुम्ही या ठिकाणावरून जर बॉल जर फेकला, तुम्ही या ठिकाणावरून बॉल फेकला तर तुम्हाला मारायचं आहे या ठिकाणी. तुम्ही इथून बॉल फेकला आणि इथून मारायला आहे, या ठिकाणी तुम्हाला मारायचं आहे, पण काय होते तर हा बॉल इकडे येतो, बरोबर, इकडे येतो. हा बॉल सरळ न जाता हा बॉल इकडे येतो, बरोबर. तर ही जी काही प्रोसेस होते, आपण इथं निशाणा लावल्याच्या नंतर हा बॉल इकडे येतो, तोच झाला कोरिओलिस फोर्स. कोरिओलिस फोर्स म्हणजे कशामुळे लागतो तर आपली जी काही पृथ्वी आहे ती सतत ती फिरत असते आणि फिरत असल्यामुळेच आपण जर बघा सतत फिरत आहे आणि आपण जर निशाणा जर इथं लावला तर आपण ज्यावेळी इथून बॉल फेकू त्यावेळी बॉल इथं न लागता बॉल कुठे लागेल? या ठिकाणी लागेल. त्यालाच कोरिओलिस फोर्स म्हणतात. त्याच्यानंतर क्रिसेंट मून. क्रिसेंट मून म्हणजेच काय तर जो काही चंद्र असेल त्याचा आकार कसा असेल? या टाईपचा असेल, क्रिसेंटसारखा.
चंद्राची कोर ज्याला म्हणतो आपण क्रिसेंट, चंद्राची कोर या टाईपचा चंद्रा क्रिसेंट मून या टाईपचा असेल. त्याचा शेप म्हणजेच आकार, shape of the moon that is less than a quarter moon, बरोबर. क्वार्टर मून म्हणजे तीन पट्टीच्याही पेक्षा लहान, म्हणजेच हा झाला क्रिसेंट, क्रिसेंट. ओके, चंद्राची कोर, आपण चंद्राची कोर म्हणतो म्हणजे तो झालाच क्रिसेंट मून. डॅम, डॅम बघितलं आपण, एक वॉटर रिझर्वर असते, वॉटर रिझर्व असते म्हणजेच या ठिकाणी वॉटर असेल, पण याच्या सभोवताली काय असते? याच्या सभोवताली कन्स्ट्रक्शन केलेलं असते. ओके, याच्या सभोवताली कन्स्ट्रक्शन केलेलं असते आणि या ठिकाणी हा पाणी अडवल्या जाते आणि या ठिकाणाहून एक रस्ता काढलेला जातो. याच रस्त्यातून हा पाणी बाहेर निघू शकते, अन्यथा ह्या बाहेर पाणी निघत नाही. तर तो झाला डॅम. डॅम म्हणजेच आपण बघतो ना डॅम्स. ओके, त्याच्यानंतर डिकम्पोजर. डिकम्पोजर म्हणजेच काय तर कुजवणारे. शेण वगैरे आपण बघतो, तुम्ही बघता किंवा आपण खेडेगावातील मुलं आहेत तर आपण बघतोच की डिकम्पोजर. डिकम्पोजर म्हणजेच आपण शेण वगैरे जर जास्त वेळपर्यंत जर शेण कुठल्या ठिकाणी जर असेल तर त्याला अळ्या लागलेल्या असतात किंवा मग एखादा प्राणी जर मेलेला असेल तर त्यालासुद्धा अळ्या लागतात. तर अळ्या लागणे म्हणजेच काय तर ते डिकम्पोजर म्हणजे कुजवण्याचे काम करतात. Okay, the organism such as a bacteria, fungi, bacteria and fungi that break down the remains of a dead plant and animal. Okay, आता dead plant and animal म्हणजेच आपण सडलेला कुजलेला झाडाच्या पत्त्या वगैरे असतील तर त्यालासुद्धा काही दिवसाच्या नंतर वास येते. वास येणे म्हणजेच त्याच्यावर बॅक्टेरिया किंवा मग फंगी वगैरे त्याच्यावर तयार होते. Decomposition, a compound break down into two substances. Decomposition, बरोबर. डिकम्पोजिशन म्हणजेच काय करते तर एखादा एलिमेंट असते, एखादा एलिमेंट असेल, या एलिमेंटला काय करते तर दोन भागामध्ये विभागते, त्याला डिकम्पोजिशन असे म्हणतात. त्याच्यानंतर dependent variable in a scientific investigation. Dependent variable in scientific investigation, the factor that changes as a result of manipulation of one or more independent variables can be measured. Okay, one म्हणजे in dependent variable, dependent variable म्हणजेच डिपेंडंट व्हेरिएबल काय म्हणू शकतो की टेम्परेचर, टेम्परेचर आणि pressure is, temperature is directly proportional to pressure म्हणू शकतो. जर बघा इज, हां okay, sorry, temperature is inversely proportional to the pressure. म्हणजे जर टेम्परेचर जर वाढला तर काय होते? प्रेशर कमी होते. टेम्परेचर जर वाढला तर प्रेशर कमी होते. उन्हाळ्यामध्ये बघा, उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर काय असतो? जास्त असतो टेम्परेचर. उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर जास्त असतो, त्यामुळे जी हवा असते, आपली हवा, आपल्याला श्वास घेण्यामध्ये काय तर त्रास होत नाही. पण हिवाळ्याचे दिवस आल्याच्या नंतर आपल्याला श्वास घेण्यामध्ये अडचणी निर्माण होते. म्हणजे टेम्परेचर कमी तर प्रेशर टेम्परेचर कमी तर प्रेशर जास्त आणि प्रेशर जर कमी असेल, प्रेशर जर कमी तर टेम्परेचर जास्त आणि टेम्परेचर जर जास्त असेल तर प्रेशर कमी. ओके, प्रेशर जास्त, टेम्परेचर कमी आणि टेम्परेचर जर जास्त असेल तर प्रेशर कमी. ओके, त्याच्यानंतर डायरेक्शन. डायरेक्शन म्हणजे दिशा. The path that an object is moving or facing, म्हणजे असा एखादा, म्हणजे आपण म्हणू शकतो की हा रस्ता, या रस्त्याने काय तर एखादा ऑब्जेक्ट जात आहे, म्हणजे ह्या डायरेक्शनने तो जात आहे. ओके, तर आपण जर बेसिकली जर बघितलं तर किती डायरेक्शन आहेत? चार आहेत: north, south, east, west. Okay, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम. नॉर्थ, साऊथ, ईस्ट, वेस्ट. उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम. डिसीज. डिसीज म्हणजे काय तर रोग. डिसीज म्हणजे रोग. An impairment on the health of an organism. Okay, impairment on the health an organism म्हणजेच आपल्या बॉडीला अफेक्ट करणारे, आपल्या बॉडीला इजा पोहोचवणारे म्हणजेच डिसीज. डिस्टन्स म्हणजे अंतर. Measurement from one place to another. Distance म्हणजे अंतर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काय बघितलेलं आहे? सायन्समधील जे काही वोकॅबुलरी आहे ती सायन्समधील वोकॅबुलरी बघितलेली आहे. हा व्हिडिओ आणखी पुन्हा एकदा बघा आणि तुम्ही ज्यावेळी नोटबुक ज्यावेळी बनवता त्यावेळी नोटबुक एक सेपरेट नोटबुक सायन्सच्या वोकॅबुलरीसाठी तयार करा. सायन्सच्या वोकॅबुलरीसाठी तुम्ही जर हा नोटबुक जर तयार जर केला तर दहावीमध्ये तुम्हाला जाताना किंवा 12वीमध्ये सुद्धा तुम्ही ज्यावेळी जाल त्यावेळी तुम्हाला हा नोटबुक कामात येईल. आणि कामात म्हणजे कसा, तर तुम्ही त्यावेळीसुद्धा इथं असलेले जे काही वर्ड्स, जे काही वोकॅबुलरी आहे, शब्दार्थ आहेत, ती शब्दार्थ तुम्ही बघू शकता. ओके, आणि प्रत्येक शब्दार्थ तुम्ही आपल्या बुकमध्ये लिहा. त्याच्यानंतर मराठीमध्ये मी जे सांगितलेलं आहे ते मराठीमध्ये सुद्धा तुम्हाला ज्या समजलं त्या भाषेमध्ये तुम्ही लिहा, म्हणजे समोर गेल्याच्यानंतर तुम्हाला ते वाचल्याच्या नंतर नंतर कळेल. तर व्हिडिओ जर आवडलेला असेल तर तुम्ही लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.